आता विरोधी पॅनल जे आहे त्यातले पण एक नेते सत्तेत आहेत आणि ते असं म्हणत असतील की तिजोरीची राज्याची किल्ली आमच्याकडे आहे राष्ट्रपती, तर त्यांना एवढंच सांगितलं पाहिजे की तिजोरीचा मालक आमच्याकडे आणि मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडता येत नाही. मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडली तर काय म्हणतात ते तुम्हाला माहिती. आणि त्यामुळे तिजोरीची किल्ली त्यांच्याकडे आहे, पण तिजोरीचा मालक आपल्याकडे असल्यामुळे, मुख्यमंत्री आपल्याकडे असल्यामुळे सगळ्याच ठिकाणी सभाला त्यांना येणे शक्य नाही. पण chandgadला येणाऱ्या त्याला प्रमुख प्रमुख मंडळी जा, त्यावेळेला आपल्याला जी जी काही मागणी आहे ती आपण त्यांच्यापुढे मांडू आणि त्यांच्यापुढे मांडू. पण आम्ही प्रकाश आंबेडकर मी बसलो होतो ना, त्यामुळे मंत्र्यांच्या भाषेत म्हणायचं तर इकडे तिकडे एक मंत्री, इकडे दोन मंत्री आहेत, इकडे पाटील आंबेडकर आहेत, इकडे मुश्रीफ आहेत. आणि त्यामुळे महायुतीतलाच एक घटक पक्ष समोर उभा असल्यामुळे मी टीका करणार नाही, तर मला टीका खूप करता येते. ठरलंय असं की महायुतीने एकत्र लढा, वेगळं लढायचं असेल तर एकमेकावर टीका करू आणि मी पक्षाचा निर्णय मांडतो, तर ते मांडणार आहेत की नाही पुढचे पाच सहा दिवस दिसेल. मग त्याने नियम तोडला की मग तुम्ही बघत होता मी काय म्हणतो, पण तूर्त ते नियम पाळतायत असं मला दिसतंय.